नमस्कार सर्व बंधू भगिनींनो, लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सव चालू आहे आणि या लोकशाहीच्या उत्सवामध्ये आपण सर्वजण आपला मताचा अधिकार वापरणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. मागच्या 2-3 लोकसभेच्या निवडणुकीच्या टप्प्यामध्ये जी आकडेवारी मतदारांची आलेली आहे ती थोडीशी समाधानकारक नाही आहे आणि म्हणून जाणीवपूर्वक हा व्हिडिओ आपल्या सर्व तरुण जे 18 ते 35चे आहेत यांनी मताचा अधिकार वापरण्यासाठी पुढं यावं, यांनी आपला जो हक्क आहे, अधिकार आहे, तो मताचा अधिकार वापरून त्यांनी तो सिद्ध करावा. तरुणांनो आणि याचबरोबर देशातले सर्व जे सुजाण नागरिक आहेत, ज्येष्ठ मंडळी आहे, या सर्वांनी आपला मताचा अधिकार वापरणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे आणि हे आद्य कर्तव्य आपण पूर्ण करणं गरजेचं आहे. जे कर्मचारी आहेत त्यांच्यासाठी पण मताचा अधिकार वापरण्यासाठी सुट्टी आहे. मग तुम्ही शासकीय असाल किंवा निमशासकीय असाल किंवा कंपनीमध्ये असाल, ज्याही ठिकाणी तुम्ही असाल त्या ठिकाणी मतदानासाठी तुम्हाला सुट्टी मिळणार आहे. त्यामुळं मी लोकशाहीमध्ये सर्वात महत्त्वाचा जो घटक आहे तो आहे म्हणजे मतदार राजा आणि या मतदार राजाला स्वतःचं अस्तित्व दाखवून देण्यासाठीची ही संधी आहे आणि त्यामुळं आपल्या मताचा अधिकार आपण वापरणं हे आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे. त्यामुळं पुन्हा 18 ते जे सर्व मतदार आहेत त्या मतदारांना नम्रतेचं आव्हान आहे की आपण बऱ्याच वेळेस असं करतोय की हे चांगलं नाहीये, हे वाईट आहे, हे बरोबर आहे, तर त्याच्या समर्थनात किंवा त्याच्या विरोधात आपण आपली भूमिका किंवा आपलं अस्तित्व दाखवण्यासाठी आपला जो अधिकार आहे, जो भारताच्या संविधानाने दिलेला आहे, जो लोकशाहीचा सर्वात मौलिक अधिकार आहे, त्या लोकशाहीच्या सर्वात मौलिक अधिकाराचा, भारताच्या संविधानाने दिलेला अधिकाराचा आपण वापर करण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये स्वतःही मताचा अधिकार वापरावा, मतदान करावं आणि आपल्या कुटुंबातील किंवा आपले जे मित्रमंडळ आहे त्या सर्वांना मताचा अधिकार वापरण्यासाठी घेऊन यावं, हीच नम्रतेची विनंती करतो. थांबतो. जय भारत.